सहकार भारती जिल्हा पनवेल महानगरपालिका हौसिंग सोसायटी पदाधिकारी व सदस्य प्रशिक्षण वर्ग रविवारी 5 मे 2024 रोजी CKD college, Khanda colony, new Panvel येथे पार पडला. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात सहकार गीताने झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून TJSB बँकेचे चेअरमॅन शरदजी गांगल यांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी पनवेलमधील जमलेले हाऊसिंग सोसायटीचे पदाधिकारी व सदस्य यांना हाऊसिंग सोसायटीचे प्रशिक्षण किती गरजेचे आहे आणि TJSB bank कशा प्रकारे मदत करते हे समजून सांगितलं. यामध्ये हाऊसिंग सोसायटीचे संस्था नोंदणी कशी करावी, रिडेव्हलपमेंटसाठी लागणारी अधिक माहिती यासोबतच अनेक प्रश्न उत्तरे यांचे चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते.
समाज है आराध्य हमारा, समाज है आराध्य हमारा, सेवा है आराधना, सेवा है आराधना। भारत माता के वैभव हित, भारत माता के वैभव हित, सहकारिता की साधना, सहकारिता की साधना, सहकारिता की साधना, सहकारिता की साधना।
अनेक प्रश्न उत्तरे यांचे चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्ष त्रिवेणी सालकर, जिल्हाध्यक्ष रत्नाकर कुलकर्णी, जिल्हा महामंत्री विश्वास शिंदे, जिल्हा संघटन प्रमुख कृष्णकांत निमसे, जिल्हा महिला अध्यक्ष मनीषा म्हात्रे निमसे, गृहनिर्माण प्रकोष्ठ सहप्रमुख गणपतसिंग राठोड यांच्यासह हाऊसिंग सोसायटीचे अनेक पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
शहरी भागामध्ये जर सहकाराचं अस्तित्व असेल तर ते दोन संस्था प्रामुख्याने त्याच्यामध्ये आहेत. एक म्हणजे सहकारी गृहनिर्माण संस्था आणि अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्स. आणि ह्या सगळ्या स्टेक होल्डर्सना एकत्र आणून त्यांचं प्रशिक्षण, त्यांना कायद्याची माहिती देण्याची व्यवस्था, त्याचबरोबर सहकारी क्षेत्रातल्या सगळ्या संस्थांनी एकमेकांना पूरक काम करावं म्हणून सहकारी ज्या आपल्या अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आहेत त्यांचाही ह्याच्यामध्ये सहभाग असावा म्हणून ठाणे जनता सहकारी बँकेचा याच्यात सहभाग आहे. त्यानिमित्ताने हे जे सहकारी संस्थांमधील जे पदाधिकारी आहेत त्यांना जे वेगवेगळे नियम आहेत जे त्यांना लागू आहेत त्यासंबंधी प्रशिक्षण देण्याची जबाबदारी सहकार भारती सगळीकडे उचलत असते. त्याचप्रमाणे ती पनवेल शहर जिल्ह्यामध्ये उचललेली आहे आणि इथल्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. इथे विविध विषयातले तज्ज्ञ मंडळी येऊन या पदाधिकाऱ्यांना त्यासंबंधीचं प्रशिक्षण देतील की ज्यांना त्यामुळे दैनंदिन व्यवहारामध्ये चालवण्यामध्ये एक उत्तम प्रकारे सहकार्य होईल आणि एक प्रकारे सुसूत्रता येईल. त्याचबरोबर ठाणे जनता सहकारी बँकेने सहकारी सोसायटींसाठी स्वतः तयार केलेलं एक ॲप आहे की ज्याच्यामध्ये तो सभासद आहे तोही त्याच्यामध्ये भाग घेऊ शकतो आणि त्याचा उपयोग करू शकतो. आणि म्हणून या दोन्ही संस्थांनी मिळून हा एकत्र कार्यक्रम केलेला आहे आणि त्याचा नक्की उपयोग इथल्या सहकारी संस्था आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना होईल अशी अपेक्षा आहे.
आज तुम्ही TJSB बँकेचे चेअरमॅन आहात. तुमचं पाठबळ वगैरे तुमचं कसं असतं त्याविषयी?
ठाणे जनता सहकारी बँक नेहमी सहकारी संस्थांना एक प्रकारे खूपच मोठ्या प्रमाणात सहकार्य आणि सपोर्ट देत असतं. ठाणे जनता सहकारी बँक 53 वर्ष आज अस्तित्व आहे. एप्रिल 10च्या आत ऑडिटेड रिझल्ट्स अनाऊन्स करणारी कदाचित ही एकमेव सहकारी बँक आहे. स्वतःचे फंड्स हे 1700 कोटी आहे, 0 NPA आहे आणि आमचा मागच्या वर्षीचा निव्वळ नफा 216 कोटी आहे.
पनवेल महानगर जिल्ह्यामध्ये सहकार भारतीचं काम मोठ्या प्रमाणावर सुरू करण्याचा आमचा मानस आहे आणि फक्त हाऊसिंग प्रकोष्ठच नाही तर विविध सहकार भारती जे 40 प्रकोष्ठ देशभरामध्ये काम करते आहे, त्यापैकी निदान काही प्रकोष्ठांवर तरी पनवेल महानगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर काम सुरू व्हावं असा आमचा प्रयत्न आहे. TJSBचे माननीय शरदजी गांगल साहेब यांनी तर आम्हाला खूपच चांगला सपोर्ट या प्रशिक्षण वर्गासाठी केलेला आहे. आणि अशा प्रकारचे प्रशिक्षण वर्ग, एकच प्रशिक्षण वर्ग करून थांबायचं असं नाही, तर अशा पद्धतीचे प्रशिक्षण वर्ग घेऊन किंवा अशा पद्धतीची एक यंत्रणा कायमस्वरूपी उभारून त्या ठिकाणी हाऊसिंग प्रकोष्ठ असेल, पतसंस्था असतील, बँका, सहकारी बँका असतील, अशांना मदत करण्याचा, सहकार्य करण्याचा आमचा प्रयत्न राहील.